चौऱ्याहत्तर किलो रिपॅजेस मॅट क्रमांक एक वरती. सार्थक दानवाले गडचिरोली निळ्या कास्टमध्ये या.
कुस्ती लावण्यासाठी ऑल इंडिया चॅम्पियन शंभू पैलवान शंभू कानगुडे, आदरणीय विश्वासराव शिंदे, संजयराव देशमाने सर, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे
स्क्रीनच्या समोर कोणी थांबू नका.
भूषण पाटील नाशिक शहर.
नानाभाऊ डोंगरे,
हो, आणि मॅट क्रमांक दोन वरती
आदरणीय बाळासाहेब दादा साळुंके, दत्तात्रय भांडवलकर, सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं आदरणीय अनिलजी तोरडमल साहेब,
Pruthviraj Patil. चला संस्कार लटके रत्नागिरी निळा कास्टूम मॅट वरती या.
आदरणीय विशालजी शेटे ही सर्व मंडळी कुस्ती लावण्यासाठी जात आहेत.
युवराज मुरकुटे जळगाव लाल पट्टी, विश्वास तावरे बीड नीली पट्टी. ये पहलवान अखाड़े के पास आ जाए तैयार होकर.
मॅटवरती जी कुस्ती लागते, महाराष्ट्र केसरी Pruthviraj Patil हात वरती करा.
वा
लाल कॉस्ट्युमचा पैलवान आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे, लक्षात घ्या सगळ्यांनी. आणि सातारच्या अधिवेशनमध्ये याच पैलवानांना पराक्रम केला. आज तो भारतीय सेना दलामध्ये सर्व्हिसला आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी त्या पैलवानाचं. एक फौजी आलेला कुस्ती करण्यासाठी. दिसायला लहान आहे पण कीर्तीला महान आहे तो. अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया त्या पृथ्वीराज पाटलाकडे.
झिरो एक न कुस्ती चालू.
शाबाश.
कुस्तीचा स्कोर आहे झिरो एक. माझ्या आकडा क्रमांक एक.
मॅट क्रमांक एक वरती पासष्ट किलोचा फायनल सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती.
शाबास आहे. मॅट क्रमांक दोन वरती कुस्तीला प्रारंभ होऊ लागलेला आहे.
शाबाश.
महाराष्ट्र केसरी Pruthviraj Patil लाल कास्टूम मध्ये, सेना दलाचा पैलवान, वन मॅन आर्मी ज्याला म्हणतोय, भारतीय फौजी ज्याला म्हणतोय, लाल मातीची सेवा करत करत देश सेवा करायला लागलेले आहेत Pruthviraj Patil पैलवान.
माथी आखाडा क्रमांक एक वर पुढचे स्पर्धक तयार राहायचा आहे.
अखाड़ा क्रमांक दो, रेड सिक्स ब्लू फोर, ऐसी कुश्ती चल रही है.
विशाल शेळके रत्नागिरी लालपेठ, भूषण माळकर कोल्हापूर निळेपेठ.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती शांताराम शिंदे लाल कास्टूम आणि मनीष इंगळे बुलढाणा निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या पैलवान.
दोन आठ असा गुण फलक चालू आहे. पासष्ट किलो फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती.
विनंती ती गर्दी सगळी कमी करा.
हो,
व्यासपीठावरती उद्या पाहुण्यांना कुस्ती सगळ्यांना पाहिजे.
वा रे वा,
अतुलभाऊ दांडे, उभा राहिलेली मंडळी सगळे व्यासपीठावरती यावं.
सहा शून्य.
पलीकडं बॅरिकेडला उभा राहून थांबलेली मंडळी आपण गॅलरीत बसून घ्या.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो रिपॅजेस मॅट क्रमांक एक वरती यायचं आहे. भूषण पाटील नाशिक शहर लाल कास्टूमध्ये या. ऋषिकेश नैराळे बीड निळ्या कास्टूमध्ये या.
कोल्हापूर जिल्ह्याला तब्बल एकवीस वर्षानंतर गदा मिळवून देणारा पैलवा, ज्या घराण्याला कुस्ती लाभलेली ते घराणं पाटील घराणं. ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं एक छोटस गाव आहे, त्या गावचा तो पैलवा.
तीस सेकंदाची विश्रांती. गुण फलक दोन आठ. पासष्ट किलो फायनलच्या कुस्तीचा गुणफलक दोन आठ.
कुस्तीगिरांना सूचना आहे, सत्तावन्न किलो, पासष्ट किलो आणि चौऱ्याहत्तर किलोचं मेडल सेरेमनी चालू होत आहे. जे कोणी खेळाडू कुस्तीगीर मेडल घेतलेले असतील त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय.
वा रे वा,
मेडल सेरेमनी आपल्याला सुरू करायचं आहे.
सुंदर भारंदा.
वा वा,
आणि मॅट क्रमांक दोन वरती टेक्निकल फॉल झालेला आहे. अधिकतम गुणाच्या पणखाना मुंबई उपनगरचे Pruthviraj Patil पैलवान हे विजयी झालेल्या. टाळ्या वाजवा टाळ्या.
फौजी फौजी.
मॅट क्रमांक एक वरती दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ झालेला आहे. सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती पासष्ट किलो वजन गटातील फायनल.
शांताराम शिंदे वर्धा लाल कास्टो मॅट वरती या आणि मनीष इंगळे बुलढाणा निळा कास्टो मॅट वरती या पैलवान.
पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, ह्या बाजूचे सर्व प्रेक्षक आहेत त्यांना बसायला माग सांगा गॅलरीत.
आणि त्यानंतर जय जय महा.